Guys, good morning, welcome to Welokhande चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे अयोध्येला. आता या हॉटेलवरनं चेकआउट करून जात चाललो. आता नाश्ता बिष्टा करतो पहिले, मग तिथून डायरेक्ट जाऊ अयोध्येवर. अयोध्येला जायला बोलतो मग 3-4 घंटे जाऊ शकतात. तिकडं आता जाऊ, बघू काय कसं आहे, गर्दी आहे काय आहे. आता मी खालती जातो, नाश्ता करतो, मग तुम्हाला भेटतो. पाहिजे बघा, पोहे ना चाय. चहा मी घेतला नाही कारण मी पित नाही. बाहेर बघायचं काही दिसतच नाही, एवढा धुका येतं. खालची नदी आहे, आता दिसत वाटतं थोडा थोडा, बघू शकता. नाही पक्की थंडी आहे इथं, बेकार थंडी आहे इथं, बाहेर काही दिसतच नाही. आता इथं बस थांबले डिझेल भरायला. वाजले बघायचे किती वाजले, 8:45 झाले तरी पण धुका बघा इकडं असं. आता पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय कसं आहे. तर काय आता निघालेलो आहे डिझेल भरून. बाहेर बघा आणि धुका येते. आता आम्ही आलो इथं जानकी घाटवर. आता आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो.
पहला मनुष्य सीता कहेगा और बाद में राम कहेगा. बोलो सीता राम की राम जी लंका को जीत करके, रावण को मार करके 14 वर्ष के बाद राम जी वनवास से आए तो राम जी का राज तिलक हुआ.
जय.
राम सीता ने यहाँ बैठ करके राज किया, इसलिए यहाँ बैठने का मर्यादा. अभी आप लोग हिंदू धाम, गुरु का दर्शन, सीता रसोई का प्रसाद. बोलो जय श्री राम.
जय श्रीराम. आम्ही निघालेलो आहे आणि आता चाललोय हनुमानगडी बघायला. आता तिथे जाऊन तुम्हाला भेटतो. बघायचं तर इथं आलेलो आहे आम्ही.
गाईज, मंदिर बघू शकता तुम्ही. आम्ही आलो इथं राम मंदिरचं दर्शन करायला. बघू शकता तुम्ही. सगळे नाही इथं सगळे आहेत, मम्मी आहे इथं सगळी. अजून अर्धी पुढे गेले. आता पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. जर फोन अलाउड असेल तर मग दाखवतो तुम्हाला.
गाईज, आता युग फिरायला गेले तर तुम्हाला मी दाखवते. इकडे बघा, युगचाच कॉल आलाय. ऑलवेज माकडं बघायच. जय श्रीराम गाईज. अयोध्यामध्ये येते मी आता. पलाचीच उचलली त्यांची पलाचा. युग, हाय कर, हाय, ए हाय कर. चलो गाईज, आता तो कंटिन्यू करेल ब्लॉग.
गाईज, बघू शकता, त्याचा फोन आला तर पक्की मजा केली. आता आता कुठं हॉल, आता कुठं इथं हॉटेलला जायचे ना? हॉटेलला जायचे ना?
कुठल्या हॉटेलवर?
हॉटेलला जायचे ना? कुठं जायचे?
हॉटेलवर.
आता काय हॉटेलला जायचे आम्हाला आता.
हा, हॉटेलवर जायचंय काही.
हा हा हे काय आहे? जैन मंदिर बघू शकता.
बडी मूर्ती आहे जैन मंदिर. यो जैन मंदिर.
बडी मूर्ती अयोध्या.
हा. आता कर रे, रिक्षावाल्याला फोन लाव.
अरे माकडं.
हा यो.
आता काही पुढे दाखवतो आणि तुम्हाला दाखवतो.
बघता ना का?
अशा प्रकारे आपण आजचा ब्लॉग एंड करत आहोत. आता डायरेक्ट भेटू उद्या. बाय.